भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. parmatma ek.
परमपूज्य parmatma ek sewak टिमकी टिमकीच्या वतीने भिलगाव भिलगाव याच्या आश्रमामध्ये बावनकुळेजी यांच्याकडून charcha baithak इथं सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, सृष्टीचे रचयिता, सृष्टीचे पालनहार भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझ्या प्रणाम. तसेच सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझ्या प्रणाम. तसेच वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझ्या प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, संचालक, कार्यकर्ता यांना माझ्या नमस्कार. भिलगावचे सेवक सेवकिनी बालगोपाळ यांना माझ्या नमस्कार. तसेच कळमना परिसरातले सेवक यांना सुद्धा माझ्या नमस्कार. हे बैठक चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमावर आधारित आहे. हा मार्ग बाबांना आपल्याला सांगितला आहे. मार्ग म्हणजे रस्ता होते होत असते आणि परमात्मा म्हणजे भगवान होत असते. परमात्मा एकचा मार्ग सगळेच म्हणतात का परमात्मा एकचा मार्ग आहे आणि आपण बाबाचे सेवक आहोत. तर आता मागच्या चर्चा बैठकीमध्ये वाडी भस्मे भाऊनं म्हटलं होतं की तुम्ही जे सकाळची विनंती आहे आणि संध्याकाळची जे प्रार्थना आहे ते पुस्तक वाचा, असं माझ्या लक्षात आहे. तर मी शनिवारी ते पुस्तक वाचली संध्याकाळच्या टायमाले पाचच्या साडेपाचच्या. त्याच्यामध्ये पुस्तकीमध्ये असं पहिल्याच पेजवर या दुसऱ्या पेजवर लिहिलं होतं, आत्मपरिचिती. आत्मपरिचितीचा मतलब का आहे? आत्मपरिचिता परिचितीचा मतलब आत्माचा अनुभव, आत्मसाक्षात्कार. म्हणजे बाबांना सांगितलेलं आहे की हे जे कार्य दिलेले आहे साधे किंवा त्यागाचे, हे साधे कार्य किंवा त्यागाचे कार्य हे भगवंताकडे एक चित्त, एक लक्ष आणि एक भगवान. हे आपलं एक चित्त, एक लक्ष, एक भगवान. आणि बाबाच्या फोटोमध्ये आहे का बाबांनी फोटोमध्ये हनुमानजीकडे बोट दाखवलेला आहे फोटोमध्ये असा. तर आपलं साध्या कार्यात किंवा त्यागाच्या कार्यामध्ये एक चित्त, एक लक्ष, एक भगवान त्या पुस्तकीमध्ये लिहिलेलं आहे. ते सत्य गोष्ट आहे. काहून बाबांना असं म्हटलं असं आणि ते लिहिल्या गेलेलं आहे.
तर एक चित्त एक लक्ष एक भगवान कडे जेव्हा आपलं ध्यान राहील तेव्हा आपल्याला ज्ञान मिळेल. पण बाबानं ते साधना सांगितलेली आहे. साधे कार्याचा मतलब होते साधना करणे, कार्याचा मतलब होते काम, कार्याचा मतलब आहे काम आणि साधेचा मतलब आहे साधना. आता ते साधना साधते, पण बाबानं भगवंत सांगितलं आहे मानवात, पण आपल्याला दिसत नाही ना. पण बाबानं भगवंत दिसते म्हणून म्हटलं आहे भगवत प्राप्ती के लिए निष्काम कर्मयोग साधने के लिए. आता भगवत प्राप्तीचा मतलब का होते का भगवंत मिळते, पण कसा मिळेल? आता कितीतरी लोकांना किंवा मला पण जो दूध असते त्याच्यामध्ये घी असते, पण त्याची विधी मला माहिती नाही का दुधामधून मी घी कसा काढीन, पण त्या दुधामध्ये घी असते, पण ते सगळ्यांनाच नाही माहिती इथं का दुधामधून घी कसा काढला जाते. त्याच्यासाठी शिकावं लागेल आपल्याला का दुधामधून घी कसं काढायचं. आणि असं बघितलं दूध तर त्याच्यामध्ये घी दिसत नाही. जेव्हा आपण ते प्रक्रिया शिकू तेव्हा त्या दुधामधून घी निघत. तशा आणि बाबांना आपल्याला ते विधी सांगितलेली आहे, पण ती विधी कोणी करत नाही म्हणून भगवंत काही मिळत नाही किंवा त्या विधीला समजले नाही. तर जसं कारण की प्रत्येकाला तर दुधामधून घी काढता येत नाही ना, मला पण नाही काढता येत, मी शिकीन तेव्हा काढता येईल. तशासारखं भगवंताची भक्ती की कशी करायची हे बाबांना सांगितलं आहे, पण सगळ्याच्या समजमध्ये नाही. का तुमचं जे साधे कार्य आहे त्या साध्या कार्यामध्ये किंवा त्यागाच्या कार्यामध्ये आपलं एक चित्त एक लक्ष एक भगवान पाहिजे आणि त्या भगवंताकडे ध्यान पाहिजे, तेव्हा ते साधना साधते आणि मग भगवंत दिसते. म्हणून बाबांना म्हटलं आहे मैं हाथ में पकड़ के भगवान को नहीं दिखा सकता, बाबा के margdarshan है, लेकिन मानव के अंदर मैंने भगवान देखा. तर तुझं आहे तुझ्यापाशी तू भुललासी, जागेगा वो पाएगा सोएगा वो खोएगा. म्हणून माझं म्हणणं आहे का सेवकांना आत्मपरिचिती आत्मसाक्षात्कार झालाच पाहिजे, बिलकुल झाला पाहिजे. ठीक आहे, आपण मोह मायाच्या margdarshan आपापले अनुभव सांगतो, सांगितले पाहिजे. दुसरा सेवक शिकत असतो की बाबा हा एवढा परेशान होता, ह्या मार्गाशी जुळला आणि याचे दुःख दूर झाले. काही सेवक म्हणतात की बाबावर दुःख आले होते, दुःख म्हणजे त्यांच्या पाय कटलेला होता ना म्हणून, पण ते अज्ञानी लोक अज्ञानी लोक म्हणतात, ज्ञानी म्हणू शकत नाही, कारण की बाबा शरीर होतेच नाही आणि आपण बी शरीर नाही आहोत. जेव्हा आत्मपरिचिती होते, आत्माचा अनुभव होते, तेव्हा आपल्याला माहिती पडते का आपण हे शरीर नाही. आणि सत्य गोष्ट आहे, आपण हे शरीर नाही. मी मी शरीर आहे असं म्हणतो का? हे माझे शरीर आहे, हे माझे डोकं दुखते, हे माझे हात दुखते, माझं म्हणतो ना, मग माझ्या म्हणणारा कुठं आहे?
माझ्या म्हणणारा म्हणजे मी, म्हणजे मी शरीर नाही. जेव्हा हे आत्म अनुभव होते का मी शरीर नाही, मी मरणार नाही, मी जळणार नाही, मी कटणार नाही, मला काही होऊच शकत नाही, तेव्हा आत्मविश्वास वाढतो. आणि मग मानव मानवाचा आत्मविश्वास, आत्मबल वाढवून मानव सुखी होऊ शकतो, त्याला ज्ञान मिळतो ना. म्हणून बाबांना म्हटलं आहे ज्ञान परारस मरारस योगी. ह्या मार्गाच्या सेवकांना ज्ञानाचा स्पर्श होतो. पण मी जास्त प्रमाणात पाहतो का आपल्या आतमध्ये अहंकार आहे. बाबाचे margdarshan आहे, या देशातल्या नर नारीमध्ये बहुत अहंकार आहे. कोणाच्या हातात सोन्याची अंगठी असली, कोणाच्या हातामध्ये घडी असली तर तो आपली घडी जास्त दाखवते, तो आपल्या अंगठ्या जास्त दाखवते, तो आपल्या गळ्यातली चैन जास्त दाखवते. हा मार्ग असा नाही. ह्या मार्गामध्ये आत्माचा साक्षात्कार होते. कोणी आपली बिल्डिंग दाखवते, कोणी आपला कार दाखवते. हा मार्ग नाही, तो अहंकार दाखवत आहे आपलावाला. हा अहंकारालाच तर मारावा लागते. जेव्हा बाबांना सत्य, मर्यादा, प्रेम, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम काऊन म्हटलेले, कारण की भगवंताची कृपा होते की सेवक सत्य, मर्यादा आणि प्रेम, त्याच्यामध्ये अहंकार आहे का नाही, कारण की भगवंत इथंच बसला आहे हृदयात. पण तो मिळेल कसा? तर आपण बघतो बाहेर सुख बघतो, सुख सुखाले जे शोधायचे असलं ना आपण बाहेर शोधतो. आपल्या आतमध्ये आहे सुख, तुझा आहे तुझ्यापाशी तू भुललासी, मन तर राहती मग पूछ भगवान बाबा हनुमानजी. ह्या मनाले बाबाचे margdarshan आहे, ये मन को ताबे में करना पड़ेगा, मन को हाथ में पकड़ना पड़ेगा. जैसी प्रीत हराम से वैसी प्रीत भगवान से अगर कोई कर ले तो वैकुंठ में चला जाए, पल्ला ना पकड़ा कोई म्हणते. खूप गहराईचा मार्ग आहे हा, आणि असा मार्ग कोणालाही मिळणार नाही. जास्त काही आपल्याला जे साधना जी सांगितली आहे ना, काही काही लोक जंगल पहाडामध्ये साधना करतात, पण बाबांना आपल्याला घरीच सांगितलेली आहे. नाही तर जंगल पहाडामध्ये जाऊन साधना करून पहाट्याला चार वाजता तर आपल्याला भीती निर्माण होईल, वैद लोक करतात, पण बाबांना आपल्याला घरीच सांगितलेली आहे. भगवत प्राप्ती केली, निष्काम कर्मयोग साधने केली. बाबांना चार तत्वाच्या फोटोमध्ये लिहिलेला आहे भगवत प्राप्ती केली, तर त्या चार तत्वांना भगवंताची प्राप्ती होते आणि भगवंत मिळते. पण आपण ते विधी करू तेव्हा ना, पण आपली जे साधना आहे ते जमत नाही, आपल्याला अंदर प्रवेश करता नाही. मी केला होता प्रवेश आणि मी अंदर पण घुसले होते. अंदर को कसा जाऊ शकते माणूस? श्वास, जे श्वास आहे माणसाची येणारी जाणारी, हेच आतमध्ये जाते, याच्यावरच बसून सानी आतमध्ये जावं लागते. तो अंदरमध्ये आहे ना भगवान, बाहेर कसा मिळेल? म्हणून बाबाने म्हटलं आहे, बाबाचे शब्द आहे, मी ना मानवात भगवंत पाहिला. तर माझ्या सेवकांनो, मला जे अनुभव आला, मला जो आपला आत्म्याचा अनुभव आला आणि बाबाचे शब्द आहे त्या पुस्तकामध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या पेजवर आत्मपरिचिती, तुम्ही कधी बी पुस्तक बघा बघा आणि तिच्या अर्थ काढा, आत्मपरिचिती म्हणजे काय? आपल्याला आत्माचा अनुभव झाला का? किती सेवकांना झाला? त्यांच्या बोलण्याच्या मार्गदर्शनावरून लक्षात येते मला. का तो कार बंगल्याच्या गोष्टी करून राहिला, का तो सोन्याच्या चैनची गोष्ट करून राहिला, का अंगठीची गोष्ट करून राहिला, का आपले मार्गदर्शनामध्ये तो आपला अहंकार दाखवून राहिला, याच्यावर मला लक्षात येते का या सेवकांना आत्मपरिचिती झाली का, आत्माचा अनुभव झाला का, याच्यामधला किती अहंकार मेला आणि किती उभा आहे. अहंकार सगळ्यामध्ये असते, बगर अहंकारानं चालूच शकत नाही, पण त्याला पूर्ण मना मनावर ताबा ठेवा लागते. बाबांना जसे margdarshan म्हटलेले, मन पे ताबा रखना. म्हणून कर्माचेच खेळ आहे इथं, जो जैसा करेगा वो वैसा लेगा. हे मला बी माहीत नव्हतं, मी बी बावीस वर्ष या मार्गामध्ये झालो, पण गेल्या वर्षीपासून भगवंतानं मला जागवलं. म्हणून मार्गदर्शक म्हणतात जागेगा वो पाएगा, बाबाचे शब्द आहे त्या पुस्तकीमध्ये, जागेगा वो पाएगा और सोएगा वो खोएगा. अब जागेगा कैसा की आपण सगळे मोह माया अहंकार वासनेमध्ये फसलेले लोक आहोत. तर भगवंत जागवत असते, अरे तू जसं समजते तसं नाही आहे, तू गलत दिशेने धावून राहिला, पैशामध्ये सुख नाही, सुख तर तुझ्यामध्ये आहे. जेव्हा आत्मपरिचिती होते, आत्म अनुभव होते, तो पैशाच्या पाठीमागे धावणं बंद करतो. पैसा तर जीवन जगण्याच्या कामी येते, कोणासोबत जाणार नाही. राजे आले, मोठे मोठे राजवाडे बांधले, ते बी आज त्याचे राजवाडे पडून गेले, खंडर झाले, काही सोबत घेऊन नाही आले. मग कोणाला आपला अहंकार दाखवायचा आहे हो? कोणाला बिल्डिंग दाखवायची आहे, कोणाला कार दाखवायची आहे, कोणाला सोना दाखवायचा आहे आपला? म्हणून बाबांना चार तत्व, तीन शब्द, पाच नियम सांगितलेले आहे. आणि आत्मपरिचिती काय होते, आत्म अनुभव काय होते, याचा अर्थ काढून सांगी तो तुम्हाला झाला पाहिजे, असे तुम्ही कार्य करा, साधना करा. एवढेच बोलून भगवंता मी आपल्या शब्दाला विराम देतो. भगवान बाबा हनुमानजी हा बालक बोलण्यामध्ये कुठं चुकला असन भगवंता, कारण की बोलता बोलता मी चुकून जात असतो, याची मी क्षमा मागतो. आपलं बालक समजून सानी क्षमा करावे अशी मी आपल्याला प्रार्थना करतो. तसेच माझे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी, मी बोलण्या चालण्यामध्ये माझा अहंकार कुठं उभा झाला असेल, कोणत्या सेवकाला असं वाटलं असेल की अहंकारामध्ये बोलत आहे बा, म्हणून बाबा मी आपल्यालाही क्षमा मागतो, तसेच आईलाही क्षमा मागतो. आपलं बालक समजून क्षमा करावे. तसेच भगवंता मी या पंधरा दिवसामध्ये कर्म करताना कुठंतरी चुकलो, चुकत असतो, कारण की अज्ञानाव अज्ञानाव मला जीवन जगणं माहीत नाही. मी तत्व शब्द नियम पुन्हा चालण्याचा प्रयत्न करतो आणि बाबांना ते शिकवलेलं आहे, मी चालण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामध्ये मी कुठं चुकत असन भगवंता याची मी क्षमा मागतो. तसेच माझे भिलगावचे सेवक सेवकिनी, बालगोपाळ, कळमना परिसरातले सेवक यांना सगळ्यांना मी क्षमा मागतो. सगळ्यांना माझा नमस्कार.
धन्यवाद काकाजी. गजूजी टंक आपल्याला margdarshan करतील अशी विनंती.